बोला.
नमस्कार. आज प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं एक अंधेरी येथील दिव्यांग रमेश उंबरकर यांचा स्टॉलच्या उद्घाटन प्रसंगी मुंबई अध्यक्ष कृष्णा शिंदे, मुंबई महिला अध्यक्ष झीनत शेख, रमेश सरतापे, मुंबई संपर्क प्रमुख दयाला, तसेच किरण, महेश साळवी, ठाणे जिल्हा प्रमुख आणि सतीश मुक्ते आमचे जुने कार्यकर्ते आहेत मुंबईच्या बॉडीवरचे, संदेश गायकवाड आहेत उपा उपा सचिव, मुंबई सचिव आणि माझ्यासमोर बसलेले नवीन जे कार्यकर्ते आहेत त्यांना सर्वांना माझा नमस्कार. आणि प्रथमतः मी सर्वांची माफी मागतो, कारण सकाळी 11 वाजता बोलवलं होतं, काही अडचणीमुळे मला यायला वेळ लागला. परत एकदा तुमची माफी मागतो. परंतु आता इथून पुढं ज्या मुंबई शहरामध्ये जे दिव्यांगांचा विषय आहे, स्टॉलचा विषय आहे, परत भाजी मंडईचा विषय आहे, पेन्शनचा विषय तर आपणच केलेला आहे. दिघे साहेबांची पेन्शन आपण जवळजवळ 2017पासून या मुंबई महापालिकेवर या टीमच्या सहाय्यानं मुंबई महापालिकेवर आपण धडाडीचा मोर्चा 2 ते 3 वेळा मोर्चा काढून आपण दिव्यांगांच्या घरकुलांच्या योजना असू द्या, पेन्शन योजना असू द्या किंवा ह्याचा स्टॉलचा विषय, ह्या बऱ्याच मागण्या आपण 17 ते 18 मागण्या या मुंबई शहरामधल्या दिव्यांगांना दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली मागणी होती दिव्यांगांना बस फ्री मिळावी, ती पहिली मागणी देखील आपण मान्य केली. ती दिव्यांगांची मागणी मोजणी ह्या महापालिकेत व्हावी, त्यामध्ये 30,000 दिव्यांगांची मोजणी देखील मुंबई महानगरपालिकेत झालेली आहे. आणि येत्या काळात मला वाटतं पुढच्या महिन्यामध्ये एक बच्चू कडू साहेबांनी मुंबई आयुक्त साहेबांना एक पत्र दिलेलं आहे की या स्टॉल संदर्भात जे 3,500 स्टॉल आहेत मुंबईमध्ये, त्या स्टॉलची तातडीनं वाटप करण्यात यावे. जे लोक दिव्यांग लोक आहेत त्यांनी स्टॉल घेतलेत आणि भाड्याने दिलेत, कुणी लोकांनी ते विकलेले आहेत, त्यांच्यावर तातडीनं कारवाई करून एक दिव्यांग एक योजना या मुंबई शहरामध्ये नक्कीच राबवावी, याबाबत आपण पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांना मी एक मुंबई शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, तुमचं एक पत्र सर्वांच्या सहीनं येत्या सोमवारी आपण मुंबई महापालिकेला सर्वांनी मिळून एक पत्र देण्यात यावं. त्यामध्ये आंदोलनाचा इशारा द्या, कारण आता मी बोलू शकत नाही, परप्रांतीय असो कुणीही असो, परंतु आपल्या महाराष्ट्रातल्या मुंबईमधल्या दिव्यांगांना रोजगार, मोठ्या प्रमाणात रोजगार असून देखील, कायदा असून, शासन निर्णय असून देखील हे प्रशासन आपल्याला दाद देत नाही. यासाठी आपल्याला एक मुंबई महापालिकेवर आंदोलन करणं गरजेचं आहे. त्याशिवाय या मुंबईतल्या 5 लाख दिव्यांगांचा प्रश्न अजून बाकी आहे.
हाँ, मेरा लड़का निकल गया
त्यासाठी कुणाला या एरियामधील दिव्यांग बांधव आहेत त्यांनी आपापले इथं जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, वार्ड प्रमुख आहेत, मुंबई अध्यक्ष आहेत, जिनत शेख आहे, रमेश सरतापे आहेत, परत किरण आहे, संदेश आहे, सतीश आहे तुमच्या एरियामधले. सर्वांनी काही तुमच्या विचार, मागण्या कुठं काय असेल, आता त्या भावानं सांगितलं की दिव्यांगांचा स्टॉल कितीतरी वर्ष बंद पडला आहे, अशा माहिती आपण तयार करा किंवा त्या माहिती आपण आयुक्त साहेबांच्या समोर मांडू आणि ते तातडीने त्या मंजूर करून घेऊ. म्हणजे राहिलेल्या दिव्यांगांना हे स्टॉल म्हणा, रोजगार, ह्या सगळ्याच गोष्टी नक्कीच आपण मिळवून देऊ प्रहारच्या माध्यमातून. कारण बच्चू कडू साहेबांनी या महाराष्ट्रात 288 आमदार आहेत, पण कोणत्याही आमदाराला या दिव्यांगांचं, शेतकऱ्यांचं असू द्या, गोरगरिबांचं कुणालाही पडलेले नाही. आता लागोपाठ मला वाटतं ह्या 2 महिन्यापासून बच्चूभाऊ कडू साहेब रायगडला आपण 3 दिवस उपोषण केले या 6,000 पेन्शन वाढीसाठी. त्याचं देखील आता पुढच्या नागपूरला एक मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर एक उपोषण ठेवलेलं, की उपोषण असं आहे की महाराष्ट्रातील तिथं जवळजवळ 1 लाख दिव्यांग आणि 1 लाख शेतकरी असं 2 लाख लोकांचा मोर्चा 14 मेला होणार आहे. त्यामध्ये जोपर्यंत दिव्यांगांची पेन्शन 6,000 होत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही, दिव्यांगांची कर्जमाफी होत नाही आणि दिव्यांगांचं 5% आरक्षण मिळत नाही, 5% निधी खर्च होत नाही, तोपर्यंत तो लढा आणि तो उपोषण चालू राहणार आहे.
welcome welcome.
अजून काही जर तुमच्या मागण्या असतील तर नक्कीच आम्हाला सांगा. धन्यवाद. आणि अजून कोणाचे काय स्टॉल असतील, परवानगी तुम्ही महापालिकेमध्ये अर्ज केलेले आहेत, कारण महापालिका बदमाश आहे, ते काय स्टॉल देणार नाही. या पद्धतीने आपण स्टॉल टाकून रोजगार लोकांना मिळवून देऊ. कोण महापालिका किंवा पोलिसांनी जर काय इथं येऊन काय दादागिरीची भाषा केली तर कधी पण आम्हाला मुंबई बॉडीला कळवा, आम्ही नक्कीच त्यांचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय
अपंग एकजुटीचा प्रहार, अपंग एकजुटीचा.